मागील लोकसभा निवडणुकीमध्ये संविधान धोक्यात आल्याची अफवा पसरवण्यात आली होती. असा उद्योग करणाऱ्या महाविकास आघाडीचा या निवडणुकीमध्ये सुपडा साफ झाला, अशी प्रतिक्रिया भाजप नेते दिलीप शिंदे यांनी व्यक्त केली.
लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीनं भाजपच्या विरोधात संविधान धोक्यात असल्याची अफवा पसरवली होती व तसंच भारतीय जनता पक्ष जर सत्तेवर आला तर संविधानात बदल होईल अशी अफवा महाविकास आघाडीनं पसरवली होती. मात्र या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आंबेडकरी अनुयायांनी ही अफवा फोल ठरवत भारतीय जनता पक्ष व महायुतीला भरघोस असं मतदान करून ही अफवा फेल ठरवली. दरम्यान भारतीय जनता पक्ष व महायुतीला सत्ता स्थापन करण्याची संधी देऊन महाविकास आघाडीचा सुपडा साफ करत भारतीय जनता पक्षाला व महायुतीला एक हाती सत्ता दिली असल्याचं भाजपचे नेते दिलीप शिंदे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये एक दमदार कामगिरी या निवडणुकीमध्येच्या माध्यमातून आपल्या नजरेसमोर सगळ्यांना महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. मागील लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काँग्रेसनं आणि विरोधी पक्षांनी चुकीचा अपप्रचार केला, संविधान धोक्यात आहे म्हणून सांगितलं. भारतीय जनता पार्टीचं सरकार जर सत्तेत आलं तर खासदार पाटील हे का भारतीय जनता पार्टीवाले संविधान काढून टाकतील आणि अध्यक्षीय पद टाकतील, असं वेगवेगळे विषय सांगून संविधान धोक्यात आहे म्हणून त्यांनी सांगितलं होतं. आंबेडकरी समाजाच्या विविध भागातून, आंबेडकरी वस्त्यातून, दलित वस्त्यातून चांगल्या प्रकारे एक वातावरण निर्माण करून आंबेडकरी समाज एक गटामध्ये मते ह्या भारतीय जनता पार्टीला आमच्या वेगवेगळ्या भागातून, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून दिलेल्या आहेत.